Ladki Bahin Yojana नोव्हेंबर हप्ता 1500 रुपये येण्यास एवढा उशीर का? हप्ता खात्यात कधी येणार, कोणत्या वेळी येणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात शेती व सरकारी योजना. मित्रांनो, डिसेंबर महिना संपत आलेला आहे, तरी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये अजून जमा झालेला नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी नोव्हेंबर हप्त्याच्या 1500 रुपयेकडे डोळे लावून बसलेले आहेत, 1500 रुपयाची वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत एक अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, सध्या निवडणुकांचे वातावरण असल्यामुळे सध्या महानगरपालिकाची निवडणूक 20 डिसेंबर रोजी होणार आहे आणि 21 डिसेंबर रोजी या निवडणुकीचा निकाल होणार आहे. तर या निवडणुकामुळे नोव्हेंबर हप्ता येण्यास थोडा उशीर झालेला आहे. सध्या राज्यामध्ये आचारसंहितेचे वातावरण आहे, त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता येण्यास थोडा उशीर झालेला आहे. आता हप्ता कधी येणार? तर मित्रांनो, 20 डिसेंबर रोजी निवडणुका झाल्या आणि 21 डिसेंबरला जर निकाल लागला तर 22, 23, 24, 25 या 4 दिवसामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येऊ शकतो. आता सूत्रांची अशीही माहिती येत आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते एकत्र येतील, परंतु त्याबद्दल शासनाने कोणतीही अधिकृत घोषणा अजून जाहीर केलेली नाही. तर नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचा GR आलेला आहे, परंतु या निवडणुकामुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पुढे गेलेला आहे, म्हणजे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर निवडणुकीचा निकाल लागल्यावरती 2 ते 4 दिवसामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येईल अशी सूत्रांची माहिती आहे, परंतु याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा अजून झालेली नाही.